आणि आता बातमी आहे सर्वसामान्यांसाठी, गृहिणींसाठी, कारण भाज्यांचे वा-, भाव आता वाढलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता सर्वसामान्यांच्या खिशाला अधिकच कात्री लागणार आहे. गृहिणींचं गणित कोलमडलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. गवार एकशे वीस रुपये तर भेंडी ऐंशी रुपये तर कारली ऐंशी रुपये, काकडी ऐंशी रुपये इतकी झालेली आहे, देठ वीस रुपये तर अळूची पानं वीस रुपये जुडी झाली आहे.